नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
सर्व काही दिले देवा सुखी संसारात, सर्व काही दिले देवा सुखी संसारात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. धन संपत्तीची नाही नाही मला आस, अहोरात्री असो देवा तुझा सहवास. धन संपत्तीची नाही नाही मला आस, अहोरात्री असो देवा तुझा सहवास. निशिदिन तुझे नाम असो हृदयात, निशिदिन तुझे नाम असो हृदयात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. चंदना परी देह माझा हे झिजू दे, चंदना परी देह माझा हे झिजू दे. तुझ्या सह मन माझे हे फुलू दे. दीप जळो देवा माझ्या अंतर मनात, दीप जळो देवा माझ्या अंतर मनात. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. मन मोगऱ्याचा करुनी आहार, माझे चित्त चमेली तुझ्या चरणावर. मन मोगऱ्याचा करुनी आहार, माझे चित्त चमेली तुझ्या चरणावर. जोडले मी हात देवा करीन नमस्कार, जोडले मी हात देवा करीन नमस्कार. काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. सर्व काही दिले देवा सुखी संसारात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात, काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात. धन्यवाद.